सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दोन मधील शेळगी दहिटणे परिसरातून पदयात्रा काढण्यात आली.
पदयात्रेचा शुभारंभ उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या सुकन्या स्मृती शिंदे आणि प्रीती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या पदयात्रेचं आयोजन माजी नगरसेवक केदारनाथ उंबरजे यांनी केलं होतं. या पदयात्रेत महेश सावंत, बाळकृष्ण लाड, साबीर इनामदार, रेवणसिद्ध आवजे, संजय बायस, सिद्धाराम कोनाळे, बसवराज उंबरजे, बाशाभाई शेख, महेश बायस, मुश्ताक पटेल, अमोल बायस, माजिद बायस, शिवकुमार कोळी, मधु भोसले, गौरीशंकर सुरवसे, बिभीषण डोरले, योगेश दुलंगे, श्रीशैल गाडेकर, जगदीश वळसंगे यांचा सहभाग होता. Mitranagar, Nataraj society, Jayalakshmi society, Basaveshwar Nagar, Jawahar Nagar, Jai Santoshi Mata Nagar, Kumarswami Nagar, Adarsh Nagar, Mahalakshmi Nagar, Dharmaraj Nagar, Kanchan society, Shivganga Nagar, Yogayog Nagar, Banashankari Nagar, Joshi Galli, Saraswati Nagar, Yoginath society, Raman Shetty Nagar, Navsamta society, Baldwa Nagar या मार्गावरून ही पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये सुमारे पाचशे ते सहाशे नागरिक सहभागी झाले होते.